पडवळची भाजी बनवण्यासाठी आपण इथे पडवळ चांगली स्वच्छ धुवून आणि त्यांना सोलून घेतलेले आहेत. हे पडवळ असे आपण बारीक चिरून घेतलेले आहे. अशा प्रकारे आपल्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. इथे आपण बारीक चिरलेले 2 कांदे घेतलेले आहेत, खिचलेला खोबरा घेतलेला आहे आपण. इथे आपण हळद घेतलेले 1 चमचा, चवीपुरतं मीठ घेतलेले आहे आणि 4 बारीक चिरलेल्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे सर्व साहित्य आपण पडवळच्या भाजीसाठी घेतलेलं आहे. आपण इथे कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे आणि कढईसुद्धा गरम झालेली आहे. त्यामध्ये आपण इथे तेल घेणार आहोत. 1.5 चमचा होईल इतकं आपण ह्यामध्ये तेल घेतलेलं आहे. आपलं इथे तेलसुद्धा चांगलं तापलेलं आहे. त्यामध्ये आपण हा जिरा घेतलेला आहे अर्धा चमचा. ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या नाही घेतलं तरी चालेल. आपण इथे घेतलेलं आहे म्हणजे जिरा आपण एखाद्या भाजीमध्ये घेतलं की भाजीची चवसुद्धा जरा वाढते, म्हणून आपण इथे जिरा घेतलेला आहे. आणि जिरासुद्धा आपला चांगला फुललेला आहे. तर त्यामध्ये आपण घेणार आहोत बारीक चिरलेला कांदा. कांदा पण आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे पूर्णपणे लालसर होईपर्यंत. कांदा एकदम नरम झाला कीच आपण त्यामध्ये बाकीचं साहित्य टाकून घेणार आहोत. तिथपर्यंत काहीच टाकायचं नाही, कारण आपल्याला कांदा पूर्णपणे शिजवून घ्यायचा आहे. कांदा पटकन शिजावा आणि खाली करपायला नको म्हणून आपण त्यामध्ये मीठ घेणार आहोत थोडंसं. कोणती भाजी करताना जेव्हा आपण कांदा शिजवायचा असतो आपल्याला, तेव्हा कांद्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करावा, म्हणजे आपला कांदा करपतसुद्धा नाही आणि पटकन पाणीसुद्धा कांदा सोडतो आणि लगेच शिजतो. म्हणून आपल्याला त्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करून घ्यायचं आहे. आपण आता कांद्यासोबतच मिरची पण त्यामध्ये घेणार आहोत, कारण मिरचीसुद्धा आपल्याला चांगली शिजवून घ्यायची आहे. मिरची आणि कांदा आपण एकत्रित शिजवून घेऊया पूर्णपणे. इथे आपला कांदा आणि मिरचीसुद्धा चांगलं शिजलेलं आहे. आता आपण त्यामध्ये हळद मिक्स करून घेणार आहोत. हळदीवर पण आपण 1 ते 2 मिनिटं कांदा चांगला परतवून घ्यायचा आहे. आता आपण ह्यामध्ये हे जे बारीक केलेलं पडवळ आहे अशा प्रकारे ते पडवळसुद्धा मिक्स करून घेणार आहोत. मस्तपैकी आता ह्याला आपण अलटीपलटी करून घेऊयात. आपल्याला ही भाजी कांदा आणि मिरचीवरच शिजवून घ्यायचं आहे. फक्त ही भाजी आपल्याला फोडणीला आपण टाकली की शिजवण्यासाठी वरती वाफेवर पाणीसुद्धा ठेवायचं नाही आणि भाजीमध्ये सुद्धा पाणी टाकायचं नाही. पहा, आपण यामध्ये पाणी अजिबात टाकलं नव्हतं तरीसुद्धा पहा यामध्ये एवढं पाणी झालेलं आहे. त्यामुळे भाजी करताना अजिबात ह्यामध्ये पाणी टाकायचं नाही. आता आपण हे पाणी वाफेवर शिजवून घेऊयात, पण वाफेवर पाणी नाही ठेवायचं आपल्याला.
अशा प्रकारे आपल्याला वाफेवर शिजवून घ्यायची आहे. आता आपले 5 मिनिटंसुद्धा झालेले आहेत आणि आपण ह्यावरचं झाकणसुद्धा काढून घेतलेलं आहे. इथे आपले पडवळसुद्धा चांगले शिजलेले आहेत आणि पाणीसुद्धा पूर्णपणे आटून गेलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये चवीपुरतं मीठ घेणार आहोत. आपण कांदा शिजवताना सुद्धा मीठ घेतलेलं, त्यामुळे आता मिठाचं प्रमाण आपण थोडं कमी घेणार आहोत. तर मीठसुद्धा चांगलं मिक्स करून घेऊयात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पडवळच्या सोबत ह्यामध्ये चणा डाळसुद्धा घेऊ शकता, पण आपण इथे चणा डाळ नाही घेतलेली. आणि हे आपण खोबरं घेतलेलं खिचलेलं खोबरंसुद्धा त्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया. आता आपण ह्यामध्ये खोबरंसुद्धा मिक्स करून घेतलेलं आहे. आता ही भाजी आपण अशीच थोडा टाईम शिजवून घेऊयात. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही भाजीमध्ये फोडणीला देताना लसूणसुद्धा घेऊ शकता. पूर्णपणे घरगुती पद्धतीने आपण जशी भाजी बनवतो, इतर भाज्या बनवतो तशा प्रकारे सुद्धा तुम्ही पडवळची भाजी बनवलीत तरी चालेल. भाजी कोणत्याही पद्धतीने बनवलीत तरीसुद्धा भाजीला खूप चांगली टेस्ट येते. असं बोलतात की पडवळची भाजी चांगली लागत नाही वगैरे, पण असं काहीच नाही. खरंच खूप छान ही रेसिपी आहे आणि भाजीसुद्धा खूप छान लागते. पहा, इथे आपली मस्तपैकी अशी पडवळची भाजीसुद्धा तयार झालेली आहे छानपैकी. जशी आपण दुधी भोपळ्याची भाजी बनवतो तशा प्रकारेच आपल्याला पडवळची भाजी बनवून घ्यायचं आहे. पहा, एकदम छान अशी आपली पडवळची भाजी तयार आहे. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने पडवळची भाजी तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.